जागतिक महिला दिनानिमित्त भाजपा महिला मोर्चा आणि पंचायत राज विभागाकडून अभयनगर येथे समाजातील कर्तृत्ववान महिलांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि ज्येष्ठ नेते शेखर इनामदार यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सन्मान सोहळा संपन्न झाला. महिला मोर्चा पूर्व मंडल अध्यक्षा सौ रुपाली अडसुळे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. भाजपा महिला मोर्चाकडून पहिल्यांदाच अभयनगर, संजयनगर आणि प्रभाग नऊ मध्ये अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात नागरिकांना आयुष्यमान भारत आणि आभा कार्डचं वाटपही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमास भाजपा महिला मोर्चाच्या महामंत्री स्वातीताई शिंदे, शहर जिल्हाध्यक्षा गीतांजली ढोबे पाटील, जिल्हा सरचिटणीस आशिणी तारळेकर, पंचायत राज विभागाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष श्रीकांत शिंदे, जिल्हाध्यक्षा रेखा इंगळे, रवींद्र वादवणे, आशिष साळुंके, रोहिणी मंगल, मंडल अध्यक्षा स्मिता भाटकर, मनीषा सातपुते, स्नेहजा जगताप, स्थानिक भाजपा पदाधिकारी अतुल माने, दरिबा बंडगर, प्राध्यापक रवींद्र ढगे, श्रीकांत वाघमोडे, भूपाल सरगर, राजू पठाण, सुषमा शिंदे, मीनाक्षी माने, प्रियंका बंडगर, शुभांगी कौलगे, मनीषा माने, शीतल पाटील, प्रमिला जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध खेळ पार पडले. तसेच मुलींच्या डान्स स्पर्धा संपन्न झाल्या.